मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी आबू त्र्याण्णव च्या मुंबई बॉम्बस्फोटातील मुख्य अबू सालेम यास मनमाड रेल्वे स्थानकावर कर्नाटक एक्सप्रेस न सालेम ला दिल्लीवरून मनमाडला आणण्यात आलं होत सालेम येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर मनमाड रेल्वे स्थानकावर कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती सालेमला मनमाड रेल्वे स्थानकावर उतरवून कडक सुरक्षा व्यवस्थेत नासिक रोड कारागृहात साली उद्योगपती अदानी यांच्याकडे खंडणी मागितली होती या प्रकरणाच्या सुनावणीसाठी त्याला गुरुवारी मध्यरात्री नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीला नेण्यात ने आलं होतं सुनावणी पुढे ढकलल्यामुळे सुरक्षा यंत्रणेचे कष्ट वाया कारागृहात अत्याधुनिक व्हिडिओ कॉन्फरन्सची सुविधा असताना देखील गँगस्टर अबू सलेमची प्रत्यक्षात हजेरीसाठी सुरक्षा यंत्रणांना कसरत करावी लागली हत्या होईल अशी अबू सालेमला भीती होती महिनाभरापूर्वीच सुरक्षेच्या कारणास्तव सालेमला तळोजा कारागृहातून नासिक रोड कारागृहात हलवण्यात आलं होतं वृत्तसंकलन विभाग महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज मनमाड 何だ